तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी ऑफिसवरनं लवकर घरी आलो होतो, कारण भाईने तुम्हारे सध्या ऑफिस का टायमिंग चेंज करके लिया आहे तब्येतीमुळं. आणि आल्यानंतर सर्वात आधी बॅग ठेवून मी ठेवला चहा, कारण भाई असलं दमल्यासारखं होतं ना, भेंडी बसमध्ये जीव नको नको होतो. त्यानंतर मी गेलो फ्रेश व्हायला, चहा ठेवून म्हणलं तोपर्यंत मस्त चहा उकळन. आणि कालच्या ब्लॉगमध्ये जसं की मी म्हटलं की घरचे काय कामानिमित्त बाहेर गेले होते, पण भाई यांचा सडनली प्लॅन चेंज झाला तिकडंच राहायचा म्हणून. आणि माझी तर असली धांदल उडाली, सकाळी ऑफिसला जायचं होतं, त्यामध्ये डब्बा बनवायचा होता. मग सकाळी सकाळी मसाले भात बनवला उठून, त्यानंतर फ्रेश होऊन लगेच आंघोळीला गेलो आणि नंतर ऑफिसवरनं घरी आलो. आणि संध्याकाळी लगेच मी घेतलं जेवण बनवायला, कारण सकाळचा मसाले भात होताच म्हणलं, म्हणून फक्त पिठलं आणि भाकरच बनवूयात. आणि हे लोक रोजीला पण घेऊन गेले होते, त्यामुळे तर अजिबात करमत नव्हतं. कुठल्या देशाचा नकाशा इकडे मी बनवला होता मलाच माहित नाही, पण हे पिठलं आणि भाकर ऋषीने असं काही चवीचं बनवलं होतं की नाद करते काय हे म्हणायलाच लागते आणि जेवायला यावंच लागते गाईज. सो एवढा पसारा केला होता मी भाई, मला नंतर कळालं मी एकाच कामासाठी तीन तीन भांडी भरून ठेवली होती. मग हे सर्वात आधी आवरून घेतलं आणि त्यानंतर गरम गरम पिठलं भाकर खाऊन घेतलं. बाकी आहे मी काय म्हणतो, बाकी तुम्ही ब्लॉग आवडले असेल लाईक आणि फॉलो करून घ्या, आणि तुम्हाला पण पिठलं भाकर आवडते का नाही तेवढं नक्की सांगा.